पोलीस हक्क संघटनेच्या वतीने ग्रामीण पोलीस ठाण्यात वृक्षारोपण. पोलिसांच्या न्याय व हक्कासाठी नेहमी प्रयत्नशील असणारी सामाजिक संघटना पोलीस हक्क संघटनेच्या वतीने हर पोलीस स्टेशन वृक्षारोपण अभियानांतर्गत जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शेख जेबा मॅडम व पोलीस निरीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी शहरातील जिल्हा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संस्थापक सचिव शेख खदीर, मराठवाडा उपाध्यक्ष संतोष भाले, महिला गंगाखेड तालुका अध्यक्षा माया कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष युनुस कच्छी, सहसंघटक फारुख खान, रिसोड शहराध्यक्ष मुजम्मिल पठाण, नवनियुक्त प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अंभोरे, सहसचिव शेख अनीस, तालुका अध्यक्ष शेख कलीम, शहर संघटक आशुरबा शिरसाट, सल्लागार जाधव सर, सहसल्लागार चापके सर, सदस्य संदीप वायवळे सदस्य संदीप वायवळ तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय एम देशमुख, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, नुरुद्दीन जावेद सिद्दीकी, प्रशांत वाटुरे समवेत बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी पोलीस हक्क संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आहे आणि आजी आज आम्ही परभणी जिल्ह्यात जी ग्रामीण अ, पोलीस स्टेशनला जे वृक्षारोपणचा एक कार्यक्रम केलेला आहे, आमची एक संकल्पना आहे की ऑगस्टमध्ये आमची एक अ, वर्षभराची कालावधी आहे की वर्षभरात आम्हाला कालखंड तयार केलेलं आहे की काय काय काम करायचं. तर त्या हिशोबाने ऑगस्टमध्ये महिन्यामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रातले जेवढे ए, पोलीस स्टेशन आहे तिथं आम्हाला झाडे लावायचे आहे. त्या संदर्भ संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला हजर राहून झाडं लावण्यात आलेले आणि माझ्यासोबत माझे परभणी जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
जे संस्थापक अ- अध्यक्ष यांनी जे मला आदेश दिला होता की परभणी जिल्ह्यात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये झाडे लावावं, तर त्याची सुरुवात म्हणून मी आज माझ्या अध्यक्षखाली आणि जेबा मॅडम आणि अब्दुल खदीर भाई व बाकी सर्व पदाधिकारी यांच्या स- बरोबर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाडे लावलेले आहे आणि हा कार्यक्रम खूप चांगला यशस्वी झाला आणि पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये एस पी कार्यालय इथे आम्ही झाडे लावणार आहे.